नमस्कार लाडक्या बहिणींना, लाडक्या बहिणींसाठी खुशखबर. बैलपोळ्याच्या मुहूर्तावर पात्र महिलांच्या बँक खात्यात जमा होणार 2100 रुपये. महाराष्ट्र शासनाने महिलांच्या सक्षमीकरणासाठी सुरू केलेली लाडकी बहीण योजना आज राज्यातील लाखो महिलांना आर्थिक आधार प्रदान करत आहे. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांना मासिक 1500 रुपयाचा थेट आर्थिक लाभ दिला जातो. जुलै महिन्याचा हप्ता रक्षाबंधनाच्या पवित्र सणानिमित्त वेळेवर मिळाल्यानंतर आता सर्व लाभार्थी महिला ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची उत्सुकतेने वाट पाहत आहेत. या लेखात आपण ऑगस्ट महिन्याच्या हप्त्याची अचूक तारीख, योजनेच्या नवीन अपडेट्स आणि महत्त्वाच्या बाबीचा तपशीलवार आढावा घेणार आहोत. त्यामुळे मी मराठी ह्या चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ऑगस्ट हप्त्याची संभावित तारीख. महाराष्ट्र सरकारच्या माझी लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत मार्गदर्शक तत्वानुसार हप्त्याचे वितरण एक नियमित कालक्रमानुसार केले जाते. गेल्या काही महिन्याच्या वितरणाच्या पॅटर्नचा विचार करता ऑगस्ट महिन्याचा 1500 रुपयाचा हप्ता महिन्याच्या शेवटच्या 2 आठवड्यात लाभार्थींच्या बँक खात्यात जमा होण्याची प्रबळ शक्यता आहे. यावेळी गणेशोत्सवाचा काळ सुरू होत असल्याने सणाच्या आधी किंवा सणाच्या काळात हप्ता मिळण्याची दाट अपेक्षा आहे. यामुळे महिलांना सणाच्या खर्चासाठी आर्थिक आधार मिळेल. लाभार्थी महिलांनी धीर धरून अधिकृत घोषणेची वाट पाहावी आणि कोणत्याही अफवावर विश्वास ठेवू नये. योजनेतून वगळल्या गेलेल्या अर्जाची माहिती. मुख्यमंत्री महिला सक्षमीकरण योजनेअंतर्गत लाखो अर्ज आले होते, परंतु त्यापैकी मोठ्या प्रमाणावर अर्ज रद्द करावे लागले आहेत. अधिकृत आकडेवारीनुसार आतापर्यंत जवळजवळ 42 लाख अर्ज विविध कारणामुळे बाद केले गेले आहेत. हे प्रमाण लक्षणीय आहे आणि यामागे अनेक कारणे आहेत. मुख्यतः पात्रतेच्या निकषाची पूर्तता न झाल्याने, चुकीची किंवा अधुरी माहिती दिल्याने, आवश्यक कागदपत्रे सादर न केल्याने अशा अर्ज रद्द झालेले आहेत. तसेच फील्ड व्हेरिफिकेशन प्रक्रियेत अंगणवाडी सेविकाकडून केलेल्या तपासणीत काही अर्जदारांनी दिलेली माहिती बरोबर नसल्याचे आढळून आले आहे. यामुळे त्यांचे अर्ज अपात्र ठरलेले आहेत. अर्ज रद्द होण्याचे मुख्य कारणे कोणते बघा. योजनेसाठी निश्चित केलेल्या आर्थिक पात्रता निकषांची पूर्तता न करणाऱ्या कुटुंबातील महिलांचे अर्ज प्रामुख्याने रद्द झाले आहेत. वार्षिक उत्पन्नाची मर्यादा ओलांडणाऱ्या कुटुंबातील कुणी सरकारी नोकरीत असणाऱ्या किंवा इतर सामाजिक सुरक्षा योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना ह्या योजनेपासून वगळण्यात आलेले आहे. तसेच आधार कार्ड, बँक खाते, जन्म दाखला, रेशन कार्ड यासारखी मूलभूत कागदपत्रे योग्य स्वरूपात सादर न केल्याने अनेक अर्ज अपात्र ठरलेले आहेत.
व्हेरिफिकेशन प्रक्रियेत खोटी माहिती देणाऱ्या किंवा दुसऱ्या व्यक्तीच्या नावाने अर्ज करणाऱ्यांचेही अर्ज रद्द करण्यात आलेले आहेत. एकदा अर्ज रद्द झाल्यानंतर त्या व्यक्तीला भविष्यात ह्या योजनेचा किंवा संबंधित इतर कोणत्याही योजनेचा लाभ मिळण्याची शक्यता नाही. योजनेच्या फायद्याचा आढावा. लाडकी बहीण योजना ही केवळ आर्थिक सहाय्याची योजना नाही, तर महिलांच्या सामाजिक व आर्थिक सक्षमीकरणाची एक व्यापक पहल आहे. दरमहा मिळणाऱ्या 1500 रुपयांमुळे महिलांना त्यांच्या वैयक्तिक गरजांसाठी, घरातील छोट्या खर्चासाठी, मुलांच्या शिक्षणासाठी किंवा आपत्कालीन परिस्थितीत आर्थिक आधार मिळतो. ह्या योजनेमुळे महिलांचे स्वावलंबन वाढते आणि त्यांना कुटुंबातील निर्णायक प्रक्रियेत आर्थिक सहभागी होता येते. राज्य सरकारने ह्या योजनेसाठी मोठी आर्थिक तरतूद केलेली आहे आणि ती नियमितपणे चालू ठेवण्याचे आश्वासन दिलेले आहे. यामुळे लाभार्थी महिला दीर्घकालीन नियोजन करू शकतात आणि आपल्या उद्दिष्टासाठी काम करू शकतात. लाभार्थींसाठी महत्त्वाच्या सूचना. योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांनी आपली बँक खाते नियमितपणे तपासावेत आणि कोणत्याही समस्येच्या बाबतीत लगेच संबंधित कार्यालयात संपर्क साधावा. मोबाईल नंबर आणि इतर संपर्क माहिती अद्ययावत ठेवावी, जेणेकरून सरकारी अधिसूचना वेळेवर मिळू शकतील. कोणत्याही प्रकारच्या अफवावर विश्वास ठेवू नये आणि केवळ अधिकृत स्रोताकडूनच माहिती स्वीकारावी. योजनेशी संबंधित कोणत्याही तक्रारीसाठी हेल्पलाईन नंबरचा वापर करावा किंवा जवळच्या सरकारी कार्यालयात जावे. बँक खात्यातील पैसे काढताना सुरक्षितता नियमाचे पालन करावे आणि ATM किंवा बँकिंग व्यवहारात सावधगिरी बाळगावी. भविष्यातील अपेक्षा आणि नियोजन. महाराष्ट्र सरकार या योजनेतील दीर्घकालीन स्वरूप देण्याच्या दिशेने काम करत आहेत. येत्या काळात योजनेच्या व्याप्तीत वाढ होण्याची शक्यता आहे आणि अधिक महिलांना त्यांचा लाभ मिळू शकेल. सरकारने ह्या योजनेसाठी पुरेशी बजेटरी तरतूद केलेली आहे आणि त्यामुळे हप्त्याचे वितरण नियमितपणे चालू राहील. मात्र लाभार्थ्यांना योजनेच्या अटी आणि शर्तीचे काटेकोरपणे पालन करावे. कोणत्याही प्रकारची फसवणूक किंवा चुकीची माहिती दिल्यास त्यांचा लाभ रद्द केल्या जाण्याची शक्यता आहे. म्हणूनच सर्व महिलांनी प्रामाणिकपणे ह्या योजनेचा लाभ घ्यावा आणि त्यांचा योग्य वापर करावा. अशाच नवनवीन अपडेट घेण्यासाठी मी मराठी ह्या चॅनलला नक्कीच भेट द्या. धन्यवाद.